ॲडव्होकेट माननीय श्री विश्वनाथ जगदीश येलशेट्टी तिसावा वाढदिवस साजरा. यानिमित्त सर्व मित्रपरिवार व बार असोसिएशनतर्फे वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देण्यात आल्या. सोलापूर जिल्हा न्यायालयाचे नामवंत क्रिमिनल लॉयर सन्माननीय श्री विश्वनाथ सरांचे आज रोजी वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी कार्यक्रमास ॲडव्होकेट रोहन सोमा, उपाध्यक्ष बी जे पी युवा मोर्चा, ॲडव्होकेट रणजित चौधरी, ॲडव्होकेट संतोष पुजारी, ॲडव्होकेट ओंकार बिराजदार या सर्वांच्या उपस्थितीत सत्कार समारंभ पार पाडण्यात आला. Satyavijay News वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. Satyavijay News, Mallayya स्वामी.
आज रोजी बारच्या वतीने आयोजित कार्यक्रमात मला बोलवून माझ्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्यात, त्याबद्दल मी बारचे अध्यक्ष व बारच्या सर्व पदाधिकारी व सदस्यांचे नेहमी ऋणी राहीन. अशाच पद्धतीने सर्व वरिष्ठ सहकाऱ्यांच्या आशीर्वाद नेहमी माझ्या पाठीशी असतील अशी आशा बाळगतो व मी माझे दोन शब्दांना निरोप देतो. जय हिंद.
Satyavijay News channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.